पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आदरणीय सुदाम तात्यांना मी भरोसा देऊ इच्छितो की आम्ही काही कपडे 100% काढणार नाही, पण तुम्ही ही खात्री बाळगा की तुम्ही ज्या नेत्याला इथं बोलवलेलं आहे त्या जयकुमार भाऊंच्या माध्यमातून कोपर्डे नगरीचे सगळे प्रलंबित प्रश्न हे 100% भाऊंच्या नेतृत्वाखाली पूर्ण होतील, हा शब्द देखील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून आदरणीय भाऊंनी कारभार हाती घेतला त्यावेळेला भाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधले बहुतांश महत्वाची कामं ही हाती घेण्याच्या बाबतीमधलं काम हे आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली झालं. आदरणीय भाऊ मंत्री झाल्या झाल्या देशाचे नेते अमितभाई शाह साहेबांच्या हस्ते बालेवाडी स्टेडियमला एक अत्यंत मोठा दिमकदार सोहळा झाला आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदरणीय भाऊंकडे पाहून शब्द दिला की ह्या राज्यामध्ये 30 लाख घरं हे भाऊंच्या नेतृत्वाखाली आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचं काम जे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा निवडून आल्या आल्या पहिला शब्द देशातल्या नागरिकांना दिला तो प्रधानमंत्री आवास योजनेमधनं 3 कोटी नवीन घरं ही या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये देण्यात येतील. आणि आपले नेते आदरणीय जयकुमार भाऊ नेतृत्व करत असल्यामुळं सिंहाचा वाटा या महाराष्ट्राला देण्याचं काम हे भाऊ आपल्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये होईल याचा सार्थ अभिमान कार्यकर्ता म्हणून निश्चित मला देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावं असं वाटतं.